Ram Ram. Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा असो, हिवाळा असो किंवा पावसाळा असो, जेवणात रंगत येते लोणचे, चटण्या, कोशिंबीरमुळे. तर आज आपण धम्माल चवीची कांद्याची आणि टमाटरची कोशिंबीर पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, तुम्ही पटकन लाईक करा आणि रेसिपी पहा. तर कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी दोन कांदे आणि दोन टमाटर घेतलेले आहे. टमाटर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे.
टमाटर कट करताना आपल्याला हा जो वरचा भाग आहे तो काढून आणि त्यानंतरच आपल्याला फोडी करायच्या आहे. तर फोडी आपल्याला खूप बारीक किंवा अगदी मोठ्या पण नाही करायच्या, आपल्याला मध्यम साईजच्या फोडी करायच्या आहे. टमाटर खूप जास्त पिकलेला नाही घ्यायचा आहे. जर पिकलेला टमाटर घेतला खूप जास्त तर फोडी व्यवस्थित होणार नाही. तर कांदा पण आपल्याला खूप बारीक किंवा जाड नाही चिरायचा आहे, मध्यम फोडी करायच्या आहे आपल्याला. तर इथे कांदा आणि टमाटर मी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. चिरलेले कांदे आणि टमाटर एका बोलमध्ये आपण मिक्स करून घेऊ. कांदा टमाटर चमच्याच्या मदतीने एकसारखं मिक्स करून घेऊ आपण, नाही तर काय होईल, टमाटर एकीकडे आणि कांदे एकीकडे राहतील. आता यामध्ये घालूया आपण लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. ही कोशिंबीर काय थोडी तिखटच छान लागते. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि मिक्स करून घेऊ. केलेली कोथिंबीर घालू. गरजेनुसार घालायचं आहे यामध्ये आपल्याला कच्चं तेल. नाही घातलं तरी चालेल, पण कच्चं तेल खाणं कधीकधी आरोग्यासाठी चांगलं असतं. आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे चटपटीत उन्हाळ्यासाठी आपली कांदा टोमॅटोची कोशिंबीर बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.